सर्व ग्राहकांना गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संस्थापक अध्यक्ष श्री सुभाषराव अ चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना प्रशांत यादव. ठेवीदारांसाठी सुवर्ण संधी. खास गणेश उत्सवानिमित्त मुदत बंद ठेवी नऊ टक्के कालावधी एक ते दोन महिने, साडेनऊ टक्के कालावधी तीन ते अकरा महिने. योजना कालावधी चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्वरा करा, आपल्या नजीकच्या शाखेकडे संपर्क साधा. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण. प्रधान कार्यालय, साई बिल्डिंग, पहिला मजला, बहादूर शेख नाका, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. फोन नंबर शून्य दोन तीनशे पंचावन्न पंचवीस चोवीस शून्य सहा. ईमेल चिपळूण अंडरस्कोर नागरी at the rate Yahoo dot com.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रोटरी ट्रेंड सिटी तर्फे कॅन्सर निदान शिबिर. Rotary club of Jaysingpur trend city, कैलासवासी भूपाल विभूते चॅरिटेबल ट्रस्ट व कोल्हापूर कॅन्सर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कॅन्सर निदान शिबिर आज रोटरी पब्लिक स्कूल येथे संपन्न झाले. रोटरी क्लब ट्रेंड सिटीचे अध्यक्ष डॉक्टर आतिक पटेल यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे डॉक्टर स्वप्नील हुपरीकर यांनी कॅन्सर या आजाराबद्दल माहिती घ्यावयाची काळजी विस्तृतपणे दिली. या शिबिरामध्ये पासष्ट महिला आणि आठ पुरुष यांची तपासणी करण्यात आली. यामध्ये चार संशयित रुग्ण आढळून आले. यावेळी रोटेरियन शिवराज पाटील, प्रकाश बेळगी, कुलदीप विभूते, प्रशांत पाटील, श्रीमती सुलोचना विभूते व कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे स्टाफ उपस्थित होता. रोटेरियन अर्चना विभूते यांनी सूत्रसंचालन तर कम्युनिटी सर्व्हिसचे रोटेशियन रमेश येळगुडकर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.